अकोल्यात गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. हवेत गारवा निर्माण झाला असला तरी डाबकी रोडवरील नागरिकांसाठी हा पाऊस संकट बनून आलाय. खोदून ठेवलेला रस्ता आता चिखलात बदललाय आणि घसरणीच्या घटनांमुळे नागरिक पुरते हैराण झालेत. अकोला शहरावर गेल्या 2 दिवसांपासून अवकाळी पावसाने झोडपले. उन्हाच्या तप्ततेत गारवा निर्माण झाल्याने काहीसा दिलासा मिळाल्याचं चित्र असलं तरी शहरातील डाबकी रोड परिसरात याचे गंभीर परिणाम पाहायला मिळत आहेत. नुकताच सुरू झालेल्या रस्त्याचा कामकाज अधांतरी सोडल्याने संपूर्ण रस्ता खोदून ठेवण्यात आला आहे. पावसामुळे या मातीने चिखलाचे रूप धारण केले असून संपूर्ण मार्ग चिखलमय बनलाय. यामुळे दुचाकी स्वारांसाठी हा रस्ता सापळा ठरत असून सलग घसरणीच्या घटना येथे घडत आहेत. वाहन चालकांना रस्त्यावरून पार होताना चक्क जीव मुठीत धरावा लागत आहे. वयोवृद्ध, महिला व शालेय मुलांना चालणेही अशक्य झाले असून रस्त्यावरून चालताना नागरिकांच्या पायातील चप्पलही चिखलात रुतत आहेत. शहरातील या महत्त्वाच्या मार्गावर प्रशासनाने काम सुरू ठेवून अर्धवट सोडल्याने नागरिकात संतापाची लाट पसरली आहे. पावसाळ्यापूर्वी काम पूर्ण करावे अशी मागणी नागरिक करत असून प्रशासनाने तातडीने हस्तक्षेप करून हा रस्ता चालण्यायोग्य करावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.